खरेदी सुरू झालीच पाहिजे. सुरू करा.
वर्ध्याच्या DEOLI येथील कृषी उत्पन्न बाजार समितीत शेतकऱ्यांचा ठिय्या आंदोलन. सीसीआयची कापूस खरेदी बंद असल्याने शेतकरी संतप्त. सीसीआयनं लवकर कापूस खरेदी सुरू करण्याची शेतकऱ्यांची मागणी. वर्ध्याच्या DEOLI इथल्या कृषी उत्पन्न बाजार समितीत सीसीआयनं लवकर कापूस खरेदी करावी या मागणीसाठी युवा संघर्ष मोर्चाचे अध्यक्ष किरण ठाकरे यांच्या नेतृत्वात शेकडो शेतकऱ्यांनी बाजार समितीच्या कार्यालयातच ठिय्या आंदोलन केले. सरकार सीसीआयची कापूस खरेदी जोपर्यंत सुरू करत नाही तोपर्यंत युवा संघर्ष मोर्चा शेतकऱ्यांचे आंदोलन सुरूच ठेवणार असल्याची भूमिका मांडण्यात आली. आंदोलनात DEOLI तालुक्यातील शेतकरी मोठ्या संख्येने सहभागी झाले होते.
गेल्या 5 दिवसांपासून सीसीआयची खरेदी बंद झालेली आहे आणि नवीन नोंदणीसुद्धा करण्यात शेतकऱ्यांना अनेक अडचणी निर्माण होत आहे. त्यामुळे आम्ही सकाळपासून कृषी उत्पन्न बाजार समिती DEOLI येथे आम्ही सर्व शेतकऱ्यांनी हे आंदोलन केलेलं आहे. लवकरच ही खरेदी सुरू व्हावी आणि व्यापाऱ्यांना कमी दरात कापूस मिळावा यासाठी सीसीआयने खरेदी बंद ठेवण्यात आली अशी शंका आमच्या शेतकऱ्यांच्या मनात आहे आणि जवळजवळ 600 रुपयांची तफावत आहे. आधीच शेतकरी मरणाच्या दारात आहे, अडचणीत आलेला आहे आणि अशा परिस्थितीत सीसीआयची खरेदी बंद झाल्यामुळे आणखी आर्थिक अडचण शेतकऱ्यांपुढे निर्माण होत आहे. आत्ताच नुकतंच ठिय्या आंदोलन केल्यानंतर सीसीआयच्या संबंधित अधिकाऱ्यांशी बोलणं झालेलं आहे. सीसीआयचे संबंधित अधिकारी इथे येऊन आम्हाला जोपर्यंत आश्वस्त करत नाही, समाधानकारक उत्तर देत नाही, तोपर्यंत हा ठिय्या आम्ही असाच इथे सुरू ठेवणार आहोत.